केलेला आहे. किंबहुना ग्रामीण भागातल्या बँकिंग सेवेचा चेहरा मोहरा बदलण्याचं एक संकल्प केलेला आहे आणि तो संकल्प आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला संधी मिळाल्या म्हणून आमच्या माध्यमातून तो आम्ही संकल्प पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे आपण जर आता लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या इमारती जर बघितल्या, ज्या ज्या नवीन इमारती गेल्या काही वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू शकलो, तर साहेबांनी अतिशय देखण्या इमारतीचा एक प्रोटोटाईप तयार केलेला आहे आणि प्रत्येक ती नवीन इमारत येणाऱ्या काळामध्ये जी होईल ती ह्याच पद्धतीनं जो आपल्या व्यासपीठावर किंवा आपल्या निमंत्रण पत्रिकेवर जो फोटो आहे त्याच डिझाईनची जिल्हा मध्यवर्ती बँक प्रत्येक ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये तशीच देखणी सुसज्ज बँक, म्हणजे कुठं जरी आपण गेलो, ती बिल्डिंग जरी आपण बघितली, आपण नेहमी आता गुगल आणि व्हॉट्सॲपच्या जमान्यामध्ये राहतो, सहज जर आपण गुगलवर अमेरिकेचा देशातलं राष्ट्रपती भवन जर बघितलं तर त्याची इमारत आणि आता तुमच्या एकुरग्यामध्ये असणारी तुमची जिल्हा मध्यवर्ती बँकेची इमारत, ह्याच्यामध्ये जी साम्य आहे की अमेरिकेसारखी इमारत आपल्या गाव भागाचा साहेबांनी निर्माण आपल्याला करून दिलेलं आहे. जोरात साहेबांच्या आपण टाळ्यानं गजरानं आभार मानावेत की आपलं नेतृत्व एक दृष्टिकोन जो घेऊन चालतोय की गोरगरीब ग्रामीण भागातल्या जनतेच्या अडीअडचणी दूर झाल्या पाहिजेत, त्यांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, त्यांच्या हाताला त्यांच्या काम मिळालं पाहिजे. जे लहान लहान मुलं ह्या भागातून पुढे येऊ पाहत आहेत, ते जे स्वप्न पाहत आहेत ते स्वप्न पूर्ती करणारे एक साधन अशी संस्था आपल्या माध्यमातून ती निर्माण झाली पाहिजे. आणि मागे वळून आज आपण ज्या जगामध्ये वावरतोय, ज्या गतीनं आपलं आयुष्यमान पुढे चाललंय, त्याच्यामध्ये कधी कधी आपण मागे वळून बघायला विसरून जातो. अनेक मान्यवरांनी या व्यासपीठावर सांगितलं.
काहीतरी सांगावं अशी परिस्थिती महाराष्ट्रातच नव्हे तर देशामधली ही अशा प्रकारची सहकारी जिल्हा मध्यवर्ती बँक ही एक नंबरला आहे, हे छाती ठोकपणे सांगतो मी तुम्हाला. ती मागे मजबूत आहे, वटवृक्षासारखी सावली आहे. तो वटवृक्ष नाही आहे, कल्पवृक्ष आहे. त्याच्या सावलीखाली बसून शेतकऱ्याच्या नी स्वप्न बघायचं आहे. तुमच्याकडे 4 एकर, 5 एकर, 10 एकर काय जमीन, थोडी बागायत थोडी कोरडवाहूची असू द्या, पण तुम्हाला जर स्वप्न पडलं की पोराला डॉक्टर करायचं आहे, पोराला इंजिनियर करायचं आहे, पोराला MBA करायचं आहे, पोराला उच्च शिक्षणासाठी परदेशी पाठवायचं आहे, स्वप्न बघा, ते स्वप्न पूर्ण करण्याची काम आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन धीरज भैया आणि संचालक मंडळ या ठिकाणी घेतो आहोत. तुम्हाला माघारी रिकाम्या हाताने पाठवणार नाही. नियम मोडत नाही आम्ही, पण नियम वाकवतो.
नियम मोडायचा आम्ही चूक कधी करत नाही, पण थोडा गज वाकून खिडकीतून निघून जा म्हणून सांगतो. आमची ड्युटी बी राहते आणि तुम्हाला एक मोकळीक होते. एवढं तर करावं लागतं. ज्या शेतकरी जो कष्ट करतोय ह्याला सारखे नियमावर बोट ठेवून चालणार नाही. शेतकऱ्याला मदत करायची म्हणून ऑनलाईन या, ऑनलाईन आल्याच्या नंतर नवरा या, त्याच्यानंतर म्हणले बायकोला घेऊन जोडीनं या, ते पैसे काही अजून आलेले नाही आहेत. ही लाडकी बहीण योजना चांगली आहे, पण काय होतं 1,500ने? मी जर सभागृहामध्ये असतो तर मी मागणी केली असती की 1.5 काय होत नाही, 50 रुपये रोज देऊन या बहिणीला सन्मानाने जर वागवायचं असेल तर किमान महिन्याला 3,000 रुपये त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत किमान, तर कुठेतरी तिला थोडीशी मदत केल्यासारखी होईल. धीरज भैयानं तर ओवाळणे आधीच देऊन टाकले. 25,000 खाते, जे एक खातं उघडायला राष्ट्रीयकृत बँकामध्ये 1,500 रुपये, त्यांचा पहिला हप्ता अजून यायचा आहे 1,500 रुपयाचा. तुमचे 1,500 रुपये वाचवलेत आम्ही या भगिनींचे. एका भगिनीचे 1,500 रुपये, 1,500 रुपये वाचवलेत, 25,000, 3 कोटी 75 लाख रुपये हेची तुम्हाला ओवाळणे अगोदरच राखीची देऊन टाकलेली आहे. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ही बँक सुद्धा महाराष्ट्रातली एकमेव बँक आहे हे जरा आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. अर्थमंत्र्याची सुद्धा पुण्याची मोठी बँक आहे, आमच्यापेक्षा 4 पट मोठी आहे बँक. ती नाही घेतला निर्णय त्यांनी. शून्य व्याजदराने देणारी बँक एकच टिकली महाराष्ट्रात, 30 बँकामध्ये जाहीर केलं, पाळलं. हा जो फरक आहे 3 ते 5 लाखाच्या मधला व्याजाचा, वार्षिक ह्याचा भुर्दंड जिल्हा बँकेला कितीचा बसतो माहिती आहे? तुम्ही कधी विचार केलाय? 8 कोटी रुपये आमच्या नफ्यामधनं तुमच्या व्याजाची तरतूद करावी लागते. ती बँक आहे, ती काय अनुदान वाटाची तहसील नाही आहे, तिला काही घेणं देणं पगार 1 तारखेला घ्यायचा. बँकेला अर्थकारण बॅलन्स ठेवावा लागतो. आणि यावर्षी मला सांगायला आनंद आहे की जो व्यवहार वाढला अलीकडच्या 2 वर्षामध्ये धीरज भैया चेअरमन झाल्यापासनं, अर्थात सगळ्याचं त्याचं श्रेय आहे, ते काही एकट्याचं नाही आहे, सगळे संचालक आहेत, अनुभव आहेत, काकडे साहेब आहेत, त्याच्यामध्ये गोविंदपूरकर जे आहेत, कुणाकुणाची नावं घ्यावं, एका विचारानं चालला ना संचालक मंडळ आहे, अधिकारी आमचे सगळे चांगले आहेत त्याच्यामध्ये. आणि मग या पद्धतीचं काम त्यांनी केल्यानंतर यावर्षी आमचा अंदाज सगळ्याचा होता की साधारण 101 कोटी किंवा 110 कोटीचा नफा होईल, पण शेवटी अंतिम हिशोब केला तेव्हा 126 कोटी रुपयाचा नफा हा जिल्हा मध्यवर्ती बँकेला झाला आहे. आणि कसा झाला तर 1750 कोटी शून्य व्याजदराने देऊन झाला. आता एक पैशाचा कुणीतरी म्हटलं भाषणात सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही म्हणून.
आणि म्हणून सोंग नाही आहे, हे फसवीगिरी नाही आहे, हे इकडलं तिकडं करून नाही आहे, इथं बरोबर बॅलन्स शीटच आहे. कुणी येऊन बघा, कुणी येऊन तपासा. नाबार्डच्या तपासण्या तर सारख्या 15-15 दिवस मुक्काम ठोकून असतात की बँकवाले कुठं सापडतात का म्हणून. पण कर नाही त्याला डर कशाचा? सगळा कारभार स्वच्छ, पारदर्शक, पैशा पैशाचा हिशोब. आणि मग या पद्धतीचा आदर्श केवळ बोलून भाषणातून बाह्यावर बहिणो असली काही भानगड नाही आमच्याकडं. आम्ही शेतकरी माणसं आहोत, पण जो शब्द देऊ तो पाळू आणि जो पाळता येतो तोच शब्द देऊ, अशा पद्धतीच्या साध्या विचारसरणीनं काम केलं. हे आम्हाला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी धडा घालून दिलेला, एक शिकवण दिलेले, त्याला साथ त्या काळच्या आपल्या सर्वांनी केलेली आहे. विठोबा आमचे सिनियर डायरेक्टर आहेत ह्या ठिकाणी. साहेब म्हणले शेतकऱ्याचा कारखाना एक तर डायरेक्टर माझा फेटा बांधणारा पाहिजे. आणि मग विठोबा तर चांगले आहेतच, प्रामाणिक आहेत, निष्ठावान आहेत, चांगले शेतकरी आहेत, पण डायरेक्टर होण्यामध्ये त्यांच्या फेट्याची कमाल आहे, हेही तुम्ही समजून घेतलं पाहिजे. कारण मांजरा शेतकऱ्याचा कारखाना आहे, पण आता बोर्डात कोणी फेटेवाला राहील नाही काय की असं दिसू लागलंय. श्रीशैल, तुम्हाला फेटा बांधायला शिकावं लागणार आहे आता. तर या पद्धतीचं हे सगळं काम चाललेलं आहे. विकास हा कधी न थांबणारी गोष्ट आहे. आता हे सरकारबद्दल टीका करायची व्यासपीठ नाही, ते बोलण्याबद्दल काही अर्थ नाही. महाराष्ट्राची एक संस्कृती होती, कामं कमी होतील पण चुकीची माणसं बसलेली आहेत त्या ठिकाणी. ते कोण आहेत काय सगळं तुम्हाला माहिती आहे. स्वतःच्या बहिणीला त्रास देणारे माणसं लाडकी बहीण म्हणून फिरायला लागलेत आता. कोण विश्वास ठेवेल? विठोबा तुम्ही तर ठेवताल का विश्वास? हा. आणि म्हणून हे सगळं जे काय चाललेलं आहे सगळं आता बदलायला आलंय. पूर्ण पूर्ण रानच पाळी घालून आता दुसरी पेरणी करायची वेळ आलेली. आता ह्याचं खोडवं राखत बसू नका, हे खोडवं सुद्धा बरोबर येणार नाही. आणि म्हणून पूर्ण नवं रान करून नवीन लागण करा आणि नवं बियाणं जे अधिक उतारा देणार आहे आणि खात्रीचं आहे आणि कमी भलत्या रोगाला बळी पडत नाही असल्या प्रकारचं बियाणं आपल्याला निवडून, तरुण पोरं निवडून द्या. आता जुना बिना जर तो चुकला असेल, इकडे तिकडे गेला असेल, पवार साहेबाला सोडून गेला असेल, ठाकरे साहेबाला सोडून गेला असेल, काँग्रेसला सोडून गेला असेल, त्याला घरी बसवा. नवे पोरं घ्या, नवे युवक येऊ द्या त्यांना. हे सगळे तिन्ही पक्ष आता नव्या लोकांना उमेदवारी देणार आहेत, त्यांना एकदा आशीर्वाद द्या. हे सगळं जे काही बाद झालेलं आहे, जे चुकीच्या पद्धतीनं झालं आहे, ते आपण सारलं पाहिजे. आपण शेतकरी आहोत, फुकट मिळालं म्हणून किडकं बियाणं पेरता का तुम्ही? तुम्हाला अनुदान आहे म्हणून ज्याला उतारच नाही, नुसताच पाला, नुसतीच उंची आणि शेंगच नाही खाली, हे पेराल का तुम्ही? नाही. शेतकरी शहाणा आहे. डिग्री नसेल त्याच्याकडे MAची, त्याचा तो इंजिनियर नसेल, तो डॉक्टर नसेल, पण मातीन उडदामधला फरक त्याला कळतोय, किडकं बियाणं आणि वांजोटं बियाणं हे त्याला चांगलं त्याच्यातलं कळतंय. हे शहाणपण त्याला उपजतच आहे आणि म्हणून तो या देशाचा पोषण करता हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते शहाणपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये वापरायचं आहे आणि हे फुकटचं जे काय आहे हे सगळं घेऊन टाका, घ्यायला काय हरकत नाही. पुन्हा आम्हीच येणार आहोत, हेच येणार आहेत पुन्हा. मग ह्याचे 1500चे 3000 कसे करायचे ते आम्ही बघू त्या ठिकाणी. जसा बँकेला सल्ला दिला तसा सरकारलाही मी धीरजभैया सल्ला देतो की तुम्ही तोट्यात न जाता ही रक्कम दुप्पट कशी करता येईल आणि ह्या भगिनींना कसा सन्मान देता येईल हे काम आपण पुढच्या काळामध्ये करूया. एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. खूप चांगला आपण सर्वांनी उपस्थिती या ठिकाणी दाखवली. एक चांगला कार्यक्रम जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आमच्या सर्व मान्यवरांनी ह्या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि चिंता करू नका, तुमची काळजी घेण्यासाठी आम्ही सगळे त्या ठिकाणी तुमचे मोठे भाऊ म्हणून उपस्थित आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या नूतन शाखेचं उद्घाटन झालं असं जाहीर करून माझं भाषण थांबवतो. जय हिंद.